सो हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं Sonali kamble या यूट्यूब चॅनलवरती. सो आज आपण जायगावमध्ये होतो. काल आपण जायगावमध्ये होतो. आज सकाळी आम्ही मॉर्निंगला उठलो आहे, जायगावमध्येच आहे. अंघोळ नाश्ता वगैरे झालेला आहे. सो आता आपण चाललो आहे लाडेगावला, म्हणजे माझ्या माहेरी. सो तुम्ही एन्जॉय करतच असाल माझे ब्लॉग. आजचा आपला तिसरा दिवस आहे गावी. सो आता मी लाडेगावला जातानाचं जे आमचं रुटीन आहे, कसं जाणार आहे, काय करणार आहे, काय काय मजा करू, हे सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्व तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि एन्जॉय करा माझा व्लॉग. तर सो चला.
आता आम्ही सध्या जायगावमध्ये आहे. आता जायगावमधनं आम्ही लाडेगावला चाललो आहे. आम्ही सर्वजण, पर्श आहे, भारती तिडके आहे, परत निकिता खरात आहे आणि निकिता वाघमारे आहे, सॉरी, निकिता वाघमारे आहे.
निकिता आहे, वाघमारे.
आणि हे सर्व सिद्धांत कांबळे आहेत. आम्ही सर्वजण आता लाडेगावला चाललेलो आहे. तर आता तुम्हाला लाडेगावचं आम्ही काय असेल, अ?
दाखवतो. लाडेगाव दाखवतो.
हा, तुम्हाला आता लाडेगाव आम्ही दाखवतो. आमचं माझं गाव आहे लाडेगाव.
15th with the best of Skoda 24.
ही आमच्या लाडेगावच्या जवळची शाळा आहे. आमच्या लाडेगावची new English school.
Log on to skodaonline.co.in now.
Ladegaon.
Drive better, live better.
ही आमच्या लाडेगावची सुतगिरण. हा धाबा आहे, मराठा धाबा. ही आमच्या लाडेगावची एंट्री. Welcome to Ladegaon. आमचं हनुमान मंदिर गावचं.
माझ्या माहेरी आलेलो आहे, यशवंत निवास. स्पर्श कम. काय नाही, काय नाही झालं, काय नाही झालं, काय नाही झालं. झालं का पडलेला?
हे मम्माकडे बघ.
आलं आलं पण.
ये तिथे. काय चाललंय आमचं? ये इकडे, इकडे ये.
कुठं येऊ नक्की?
देवाचा फोटो काढ. सगळं काढायचं आपलं आहे बाबा हे. काढे.
फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे.
काढे काढे काढे, व्हिडिओ काढे. काय ग, आत ये, आत ये.
आता लाईट गेली, काय दिसणार आहे?
काय नाही तर असं बघतो. ये आत ये. आई ग, हो लाईट आहे, लाईट लावतो सगळ्या.
या.
तो या म्हणते ते कोण आहे? व्हिडिओ काढते सगळा आपला.
कसला येडीव खालती.
वाघ चिरती काढ बाबा, काय करते ती बघ.
आता मला कशाला घालतीस?
सगळं मोबाईलवर जाणार ते, ते व्हिडिओवर येणार ती.
युट्यूबवर.
युट्यूबवर सगळं येणार. ती कोण पोरगी आहे माहिती का तुला?
माहित आहे की.
कोणाची?
अश्विनीची नात.
काय बघ.
ओळखतात मला.
तिला कसं ओळखलं?
पोरगी केवढीच आहे तुझी?
माझा पोरगा आहे.
पोर काय आहे का?
2 वर्षाचा आहे.
कसं आईला ओळखलेलं का?
आणलाय की.
मीच का मीच भिकारी आहे मी.
तुम्ही ओळखलं नाही.
अहो, म्हातारा आहे का बरं?
आहेत आता बरे आहेत.
हा?
बरे आहेत, पण जागेवर असतात, चालत फिरत नाहीत.
वहिनी आली होय?
येसुदादा, ए येसुदादा.
हा हा, जागेवरच असतात.
वहिनी आली का?
नाही नाही.
नाही होय, तुम्ही चालाय होय.
मी चालेल ती दोन गाड्या घेऊन.
आम्ही चाललोय.
तिच्यापाशी नको, दादापाशी कोणतरी पाहिजे.
माझ्या भावाला ठेवलाय ना.
ती बारकं कुणाचं आहे तुझं होईल?
ठेवलाय
ते बारकं माझं आहे.
ए ये इकडे, इकडे ये. आलाय तो काय काय
त्याला घेऊन.
ते म्हणते व्हिडिओ काढायचा मला सगळा. ए बाबा, मी इथं असतो दिदे, मी इथं असतो, बघतो सगळं. मग गरिबांचं काय करायचं ना काही बघितलंच का काही?
शेळी शेळी.
या.
बकरी बकरी दाखवते बकरी. हा कशी करते रे?
आदू कुठे गेली? तिथं थांब.
ए दीदी,
बाबा. नाही ना, बकरी बकरी ती बघ, ती बघ, ती बघ, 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 बघ.
सोडू नका.
सोडू नका.
तो घाबरून पडेल. ए, सोडू नका.
काय नाही करत, काय नाही.
शाळा शिका, शाळा ए.
मध्येच फोटो काढते. हळूहळू, पळायचं नाही, पळायचं नाही.
पकड की. असू दे, असू दे. व्हेरी गुड. चला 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 चला, काय नाही, काय नाही.
ते पडल तर.
चला ते.
धरलं ते ये, मागत होतो ना त्याला ये म्हणून. चला या ना.
तो धरावं.
फुटू दे की काय ते, एवढा काय त्या काचा आहे का ते पडल्या फुटणार आहे तो?
गुडघा फुटणार नाही का?
स्वतःच म्हणते ना, अजून करून नाही ठेवायचं. दोन दोन ढोलकी कधी वाचतीस तू पण, तिकडे एक, इकडे एक, हा? चल पकड ना.
तो आता आला ना बरोबर हात पकडायला.
मगाशी बोललो होतो तर आला नाही, पडला तर आला.
दोन वेळा पडल, तिसऱ्यांदा बरोबर चालतं. त्याला कळलं ही जागा बरोबर नाही, आपल्या हळूहळू चाललेलं.
5,000 एकरांग्याचं तिकडं तू वावर पडून ठेव, नाहीतर सोनं पिकव, त्याच्यात तुम्हाला काय घेणं देणं नाही आणि जो वावर करतो त्यालाही काय घेणं देणं नाही. अशी वावराची रीत आहे गावाला. तुम्ही आणि जर निम्मा खर्च घातला का नाही तर अर्धा अर्धा पार्टनरशिप मध्ये होतो, सगळ्यात अर्ध घालायचं. असा म्हणजे इथला नियमच आहे गावचा हा. आणि हा, म्हणजे सगळीकडेच रेट आहे गावालाच नाही.
गावामध्ये तेच आहे आपलं.
आपल्या गावात
सोलापूरच्या म्हणजे मुंबईवाल्या जमणे आहेत ना, तसेच आहे.
आता एका एकानं ना 10-10 एकर जमीन घेतली.
तुम्ही अगोदरच नाही आणि तुम्हाला देताना तुम्ही त्यांना सांगितलं असं असं आहे.
आम्ही
हो.
असं असं आहे.
पण असं असं असायला तुमचं पाणी पाहिजे का?
सांगितलेलं की त्यांना विचारायचं.
तुमचं पाणी आहे का?
सगळं क्लिअर केलेलं.
पाणी तुमचं स्वतःच असेल ना तर 10,000 देते.
त्यांना काय म्हणलं, तुमचं स्वतःची विहीर मारा आणि पाईपलाईन करा, 10 का 12,000 रुपये देतो एकराला म्हणलं.
आता या
दुसऱ्यापेक्षा 2,000 एक्स्ट्रा देतो म्हणलं.
सुद्धा दिली, स्वतःच पाणी आहे, सगळं आहे, फक्त माणूस नसल्यामुळे तो सगळं नाही, ड्रायव्हर वारले ना.
करायला परत लावा लावा.
ये. आजोबाच्या घरात घर बघा कसं झालं. मामाच्या गावाला आलाय स्पर्श.
पण एवढं नाही.
नाही लागणार मोबाईल, जरा कुल हे नाहीये.
बघ नाही.
माझ्या आयफोन मध्ये दिसते क्लिअर. स्पर्शच्या मामाचं गाव, मामाचं घर. स्पर्श, से हाय.
लाईट गेली. लाईट नाही असं.
लाईट गेली आमची.
नाही, मोठी मोठी.
मंकी मंकी वरती बसलाय घरावरती.
मंकी.
सो आता आपण निघालो आहे लाडेगावमधून. हा आपला जायचा रस्ता आहे रिटर्न. आणि आता आपण मलवडी या ठिकाणी पुन्हा रिटर्न जाणार आहोत. माझा हा व्लॉग, सेकंड डेचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you for watching guys.